जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. रसायनी पाताळगंगा परिसरातील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माझगाव व पौध आदिवासी वाडी येथे नव्याण्णव विद्यार्थ्यांना लायन्स क्लब खालापूरच्या वतीने स्कूल बॅग, वह्या वाटप सोमवार दिनांक तीन रोजी वाटपाचा कार्यक्रम शालेय आवारात करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लायन्स विजय गाणात्रा, जीएसटी प्रमुख लायन ज्योती देशमाने, लायन नागेश देशमाने, लायन शिवानी ताई जंगम, अध्यक्षा Lions club Khalapur lion Kishor Patil, treasurer Lions club Khalapur Deepali Naresh Patil, sarpanch Majgaon Nitin Mahabdi, उपसरपंच यशवंत शिंदे, विलास काबळे, नरेश पाटील, सूर्यकांत काबळे, सुरेश पाटील, रवींद्र पाटील, प्रदीप पाटील, किरण कावड गुरुजी, मुख्याध्यापक माजलगाव शाळा जागृती पाटील मॅडम, शाळा पौध आदिवासी वाडी व सर्व विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग उपस्थित होते. महाराष्ट्र लाईव्ह न्यूज साठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.